सुशांतजी पहिल्यांदा चंद्रकांत वैवी हे सुनावणीसाठी हजर राहिलेले अख्खं कुटुंब त्यांची मिसेस त्यांचा मुलगा भोंगीरवा उगासावे सगळेजण इथे उपस्थित होते आतमध्ये सुनावणीमध्ये नेमकं ने काय घडलं ते सांगा आज नेहमीप्रमाणे तारीख जी दिली होती त्या तीन तारखेला सुनावणी होती मान्य अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्या सदरची सुनावणी सुरू होती मात्र मान्य अप्पर जिल्हाधिकारी साहेब मुंबई येथे महसूल मंत्र्यांच्या मिटिंगला सकाळी गेल्यामुळे आजची तारीख पुढची देण्यात आली असं जयंतवीर जे आहेत त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्या सुनावणी दरम्यान हजर असल्याच्या सहाय्या घेतल्या जे हजर होते त्यांच्या हजर म्हणून सहाय्या घेतल्या आणि जे गैरहजर होते त्यांची गैरहजरी मांडली गेली आणि पुढील तारीख ही अकरा तारीख देण्यात आली साधारण आतमध्ये किती जण हजर होते आणि किती जण गैरहजर होते काय नावं सांगते ते तुम्हाला महत्वाचे अनिल वसाव होते त्यांच्या पत्नी होत्या चंद्रकांत ओळवी त्यांच्या पत्नी त्यानंतर पियुष मुंगिरवार असे आठ जणं होते पुढची प्रक्रिया पुढची प्रक्रिया अकरा तारखेला परत होणार सुनावणीला अकरा तारखेला सुनावणी होणार आहे गुरुवारी पुढच्या सकाळी अकरा वाजता त्यावेळी सगळ्यांना हजर राहायला सांगितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं जे काय ते सादर करायला लावलेलं आहे सर दोन मिनिटं बोला की दोन मिनटं तर बोलायला पाहिजे ना सर नाही ही एवढी मोठी जमीन आहे सर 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 थोडंसं तर बोलायला पाहिजे ना आपण तुमची भूमिका समजायला पाहिजे ना एकच बाजू समोर येते आहे एकच बाजू समोर येते सर सर एकच बाजू चौकशी सुरू आहे चौकशी सुरू आहे बरं आणि शासनाचे आदेश आम्ही ओके सर बरं ओके सर